नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने चमचमीत अशी भेंडीची भाजी. चला तर आपण व्हिडिओला वेळ न लावता लगेच सुरुवात करूया भेंडीची भाजी बनवण्याला. तर मी तर सर्वप्रथम भेंडी धुवून घेतली आहे. भेंडी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये पाणी त्यातलं निघून जाण्यासाठी ठेवून द्यायचं आहे किंवा कपड्याने ही भेंडी आपल्याला इथं स्वच्छ पुसून घ्यायची. भेंडी आता आपण इथं कट करून घ्यायची. तर मी बघा कशा पद्धतीने तर भेंडी कट करून घेते. लांबसर अशी आपल्याला इथं भेंडी कट करून घ्यायची, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसते आणि खायला तर खूप चविष्ट असते. तर अशा पद्धतीनं आपण इथं सर्व भेंडी कट करून घ्यायची. बघा तुम्ही एकदा, भेंडीचा आकार खूप छान आला आहे. तर मी इथं भेंडी अशी कट करून घेतली आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ पण इथं भेंडीला कट नाही करून घेतलं आहे. सर्व भेंडी व्यवस्थित इथं कट करून घेतली म्हणजे शिजायला पण व्यवस्थित ती शिजून जाते. आता आपण ही भेंडी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कढईमध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तर तेल मी त्या चमच्याने 2 चमचे घालून घेतले. आता आपली कापलेली भेंडी आपण या तेलामध्ये घालून घ्यायची. भेंडी तर तेलामध्येच आपल्याला मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी फ्राय होईपर्यंत आपण भेंडीसाठी लागणारा मसाला इथे तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे घेतलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं 4 ते 5 मिरची घालून घेतली आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचं. त्यानंतर लसूण घेतला आहे मी इथं 8 ते 9 पाकळ्या आणि त्यासोबतच इथं शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मी इथं कच्चेच घेतले. संपूर्ण मसाला आपण इथं कच्चा घेतला आहे. तर मी जवळपास शेंगदाणे थोडेसे एक वाटीच्या अंदाजाने घेतली आहे. मसाला वाटून घेतला आहे. तर तुम्ही बघताय मी मसाला जास्त बारीक किंवा जास्त जाड पण नाही ठेवला आहे. मीडियम साईजमध्ये मी इथं हा मसाला बारीक करून घेतला आहे. म्हणजे आता आपली इथं व्यवस्थित अशी परतून झाली. आता ही भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तीच कढाई ठेवून घेतली मी गॅसवरती. परत आपल्याला दुसऱ्या कढई पण इथं दुसऱ्या कढईचा पण वापर करण्याची गरज नाही आहे. आणि त्यामध्ये आपण आणखी थोडंसं तेल घालून घेऊया. तर आता आपली इथं कढई गरम असल्यामुळे तेल लगेच गरम झालं. यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची. तुम्ही बघताय मस्त मोहरी तडतड करायला लागली आहे. आता आपण यात जिरा घालून घेऊया. तर जिरा पण मी इथं 1 चमचा घालून घेतला आहे.
त्यानंतर इथं 4 ते 5 पानं कढीपत्त्याची घालून घेतली. आणि आता आपला वाटलेला मसाला आपण यामध्ये घालून घ्यायचा. मसाला हा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कारण आपण हा पूर्ण मसाला कच्चा वाटून घेतलेला आहे. आणखी तेल घातलं तर खूप जास्त तेलकट अशी आपली इथं भेंडीची भाजी तयार होईल. तर मी इथं पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा हळदी पावडर घालून घेते. बाकी या भेंडीमध्ये मी कुठल्याही मसाल्याचा वापर केला नाही आहे, भाजून घेतलं आहे. आता यामध्ये फ्राय केलेली भेंडी आपण घालून घेऊया. ही भेंडी खूप छान लागते खायला. एक वेळेस तुम्ही पण नक्की ट्राय करा, मुलांनाही खूप आवडेल. नेहमी नेहमी एकसारखी भेंडी खाऊन खूप कंटाळा येतो, त्यामुळे अशा पद्धतीने आपण एक वेळेस तरी ही भेंडी ट्राय करा. मसाला पूर्ण व्यवस्थित आपण इथं मिक्स करून घेतला आहे. आता यानंतर आपण यामध्ये घालून घेऊया चवीनुसार मीठ. आता आपण भेंडी अशी बिना झाकण ठेवल्याची इथं शिजून घ्यायची. झाकण ठेवलं की भेंडी चिकट होते. आपण आता इथं यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. इथं गॅस बंद करून घेतलाय. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.